beed जिल्ह्यामध्ये आणि marathwada मध्ये ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करत आहेत. शेतकऱ्यांची मागणी आहे की ऊसाला प्रति टन चार हजार रुपये एवढा भाव देण्यात यावा, मात्र कारखानदार तो भाव देण्यासाठी तयार नाही. केंद्र सरकारने ऊसासाठी एफ आर पी जी दिलेली आहे ती प्रति क्विंटल तीनशे पंचावन्न रुपये आणि प्रति टन तीन हजार पाचशे पन्नास रुपये एवढी दिलेली आहे. मात्र प्रत्यक्षात कारखानदार जे खरेदी करत आहेत तो बावीसशे पंचवीसशे या दरामध्ये शेतकऱ्यांचा ऊस खरेदी करत आहेत. म्हणजे प्रति टनामागं शेतकऱ्याला एक ते दीड हजार रुपयाचं नुकसान जे आहे ते सहन करावं लागत आहे. एकूण शेतकऱ्यांचं नुकसान हे लाखांच्या घरात आहे. शेतकऱ्यांची मागणी ही अगदी रास्त आहे. ऊसाला चार हजार रुपये प्रति टन हा भाव मिळालाच पाहिजे आणि वाढत्या महागाईनुसार त्याच्यामध्ये पुन्हा सुधारणा झाली पाहिजे. शेतकरी युवा संघर्ष समितीच्या या आंदोलनाला मी अरुण मते आणि आम्ही सर्व विद्यार्थी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील विद्यार्थी पाठिंबा देत आहोत. हे आंदोलन असंच जोरदार सुरू राहील जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत. धन्यवाद.